30 जूनच्या मध्यरात्री 1:30 वाजताच्या सुमारास हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळखुटा गावाजवळ Vidarbha ट्रॅव्हल्स नावाच्या खाजगी बसचा भीषण अपघात झाला. अतिशय वेगाने चालत असलेल्या बसचा पुढील टायर फुटल्यामुळे ही बस नियंत्रणाबाहेर जाऊन घर्षणामुळे बसला भीषण आग लागल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. ही बस जळून खाक झालेली असून या बसमधील अंदाजे 25 प्रवाशांचा आगीमध्ये होरपळून मृत्यू झाल्याची माहिती मिळालेली असून 7 ते 8 प्रवासी जखमी अवस्थेत असल्याची माहितीसुद्धा सूत्रांकडून मिळालेली आहे. महत्त्वाचे म्हणजे नागपूर ते पुणे जाणाऱ्या सर्व खाजगी बस वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad झाशी राणी चौक बायपास येथून जातात. कारंजा येथे प्रवाशांचे जेवण आटोपून ह्या खाजगी बस समृद्धी महामार्गाचा रस्ता चढतात. बायपास परिसरात चालू असलेल्या चर्चेतून असे कळाले की कारंजा येथील 3 ते 4 व्यक्ती ह्या बसमध्ये असल्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र अद्यापही अशी कोणतीही शहानिशा झालेली नाही. नागपूर पुणे, नागपूर सोलापूर, नागपूर औरंगाबाद, नागपूर शिर्डी अशा कित्येक खाजगी बसेस STच्या चौपट दराने प्रवाशांसह मालाची सुद्धा वाहतूक करतात. या खाजगी बसेसच्या भाडेदरावर कुणाचाही अंकुश नसल्याचे स्पष्ट दिसून येते. प्रवाशांची नड पाहून हे खाजगी बस चालक आपला तिकीट दर ठरवितात. पुण्यापर्यंत तिकीट दर एका व्यक्तीसाठी अंदाजे 1200 ते 3000 रुपयापर्यंत घेतला जातो. त्यामुळे शासनाने लक्ष घालून या खाजगी बसेसचा बंदोबस्त करावा अशी मागणी जनतेतून जोर धरत आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.